पहा, अगोदर आपण फळ्यावरचं वाक्य वाचूयात. मी केव्हा म्हणलो, वाक्य वाचल्यानंतर थोडं विचार करा की वाक्य कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. मी केव्हा म्हणलो हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. केव्हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणजे हे वाक्य प्रश्नार्थक वाक्य आहे. पण कोणत्या काळातील आहे? तर हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. साधा भूतकाळ कसं ओळखायचं? क्रियापदाचे शेवटचे अक्षर लो आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक अक्षर असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. म्हणलो साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्य असेल तर इंग्रजी वाक्यात एक नंबरला प्रश्नार्थक शब्द घ्यायचं. केव्हाला? When, W H E N when. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक शब्दासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी हे प्रश्नार्थक वाक्य आहे, म्हणजे इथं डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार. When did प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद. When did, Mila I, when did I say, S A Y say, say म्हणजे म्हणणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण इथं साध्या भूतकाळातीलच वाक्य आहे पण क्रियापदाचे पहिले रूप आलेले आहे, कारण डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे. डीड आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. When did I say? मी काहीच केलं नाही. केलं वाक्यामध्ये बघा क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो असेल तर साधा भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळातील वाक्य. पण हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे, कारण वाक्यामध्ये नाही शब्द आहे. नाही म्हणजे नकारार्थी. मी काहीच केलं, ल आहे बघा इथं. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. डीड केव्हा वापरतात? साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी. हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे म्हणजे डीड हे सहाय्यकारी क्रियापद येणार. मी काहीच केलं नाही. आय, मी कर्ता एक नंबरला, आय कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, प्रश्नार्थक शब्दानंतर सहाय्यकारी क्रियापद, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद. इथं डीड येणार आहे. डीड आणि नाहीसाठी not, did not. Did नॉटचा संक्षिप्त रूप काय आहे? Didn't, D I D N apostrophe T.
Did not लिहा किंवा डिडंट लिहा, हे संक्षिप्त रूप आहे. ओचा लोप झालेला आहे पाहायचं. I did not केलं, do. I did not do, did आलेला आहे, क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे. I did not do काहीचला anything, A N Y T H I N G, anything म्हणजे काहीच. I did not do anything. मला नवीन चप्पल घे. मला नवीन चप्पल घे काय म्हणायचं? गेट मी, घे मला. Get me, G T get, get me नवीनला new, N E W new म्हणजे नवीन. गेट मी न्यू चप्पलला slippers, S L I double P E R S, slippers. Get me new slippers म्हणा किंवा buy me new slippers. B U Y buy म्हणजे विकत घेणे. Buy me new slippers, shoes, S L I double P E R S. चप्पलला shoes पण म्हणू शकता. Get me new slippers, buy me new slippers. मी काय केलं? हे वाक्य साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. काय प्रश्नार्थक शब्द एक नंबरला घ्यायचं. कायला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? What. W H A T what म्हणजे काय. वाट कर्ता कोण आहे? मी. मीला I. What I did, what I did. झोपलीस का? तू झोपलीस का? साध्या भूतकाळातील प्रश्नार्थक वाक्य. इथं प्रश्नार्थक शब्द आहे का? नाही. प्रश्नार्थक शब्द नसेल तर सहाय्यकारी क्रियापद येणार आहे. साध्या भूतकाळामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद. Did you sleep? Did you sleep? S L double E P sleep. Did you sleep? चहा करू का? हे वाक्य साध्या भविष्य काळातील प्रश्नार्थक वाक्य आहे. मग साध्या भविष्य काळामध्ये शॅल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. चहा करू का? Shall I, S H A double L, shall I. Make, M A K make म्हणजे बनवणे. Shall I make a tea? T A tea म्हणजे चहा, मेक म्हणजे बनवणे. करू का, बनवू का? Shall I make a tea? याची किंमत किती आहे? How much, how much म्हणजे किती. How much does, does आलेला आहे म्हणजे हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्य. डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे साध्या वर्तमान काळामध्ये वापरतात. How much does it cost? C O S T cost म्हणजे किंमत. How much does it cost? साखर कसं किलो आहे? How much, How much sugar म्हणजे साखर. How much म्हणजे किती, कसं. How much sugar is in kilogram. K म्हणजे किलो, जी म्हणजे gram. Kilogram. How much sugar is in K G? पहा, रोज वापरायचीच वाक्य आहे, त्यासाठी आपण काय करायचं, पाठ करून ठेवायचं काही वाक्य. वाक्य वाचते पहा मी. मी येऊ का? मी जाऊ का? मी झोपू का? मी घेऊ का? मी पुसू का? मी आणू का? मी देऊ का? ही सर्व वाक्ये साध्या भविष्यकाळातील प्रश्नार्थक वाक्य आहेत. साध्या भविष्यकाळामध्ये शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. प्रत्येक वाक्यामध्ये शाल दिसत आहे बघा आपल्याला. साध्या भविष्यकाळामध्ये शाल किंवा विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात आणि क्रियापदाचे पहिले रूप येतो. कम म्हणजे येणे, गो म्हणजे जाणे, स्लीप म्हणजे झोपणे, टेक म्हणजे घेणे, वाईप म्हणजे पुसणे, ब्रिंग म्हणजे आणणे, गिव म्हणजे देणे. मी येऊ का? Shall I come? मी जाऊ का? Shall I go? मी झोपू का? Shall I sleep? मी घेऊ का? Shall I take? मी पुसू का? Shall I wipe? मी आणू का? Shall I bring? मी देऊ का? Shall I give? पहा, मला खूप भूक लागली आहे, काहीतरी जेवायला दे. हे आपल्याला इंग्रजीत बोलायचंय. I am hungry, give me something to eat. I am hungry, give me something to eat. मला खूप तहान लागली आहे, पटकन पाणी दे. I am very thirsty, give me water quickly. I am very thirsty, give me water quickly. आज मी खूप लवकर उठले. उठण्याची क्रिया झालेली आहे. हे आहे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. I woke up. Wake up म्हणजे उठणे, वोकअप म्हणजे उठले, उठलो. I woke up very early, खूप लवकर. टुडे, आज. I woke up very early today.
पहा, मी सुट्टीत भरपूर सायकल खेळणार आहे. मी सुट्टीत भरपूर सायकल खेळणार आहे. I will be doing a lot of cycling during the holiday. I will be doing a lot of cycling during the holiday. तू आता काय करणार आहे? What will you do now? What will you do now? तू गावाला केव्हा जाणार आहे? तू गावाला केव्हा जाणार आहेस? When will you go to the village? When will you go to the village? तू केव्हा येणार आहेस? When will you come? When will you come? Tuition आहे का madam? Is there tuition, madam? Is there tuition, madam? तू येणार नाही का? तू जाणार नाही का? तू लिहिणार नाही का? ही सर्व वाक्ये नकारार्थी वाक्य आहेत. पाहितं साध्या भविष्यकाळातील नकारार्थी वाक्य म्हणून सहाय्यकारी क्रियापद विल आलेलं आहे. Will you not come? Will you not come? Will you not go? Will you not go? Will you not write? Will you not write? थोडं तिकडं सरक. Move a little there. Move a little there. हा बोलत आहे. हा बोलत आहे. This is talking. This is talking. या वर्षी ऊन खूप वाटत आहे. This year, या वर्षीला काय म्हणायचं? This year. This year the heat, heat म्हणजे ऊन, the heat is म्हणजे आहे, व्हेरी म्हणजे खूप, हॉट म्हणजे गरम. This year the heat is very hot.
When will you come? तू केव्हा येणार आहेस? I will leave immediately. मी मी लगेच निघणार आहे. I will be a little late. मला थोडा उशीर होईल. Has no one come yet? अजून कोणी आलं नाही का? How late are you? तू किती उशीर करत आहेस? Today we have a program. आज आमच्यात कार्यक्रम आहे. The program was great. कार्यक्रम छान झा छान झाला. Have you eaten? जेवण झालं का? I have not cooked anything today. मी आज काही स्वयंपाक केले नाही. Today today was a lot of work. आज खूप काम होतं.
पहा, आज मला थोडा उशीर झाला. आज मला थोडा उशीर झाला. I am little late today. I am little late today. आज मी शाळेत खूप लवकर आले. Today I came to school very early. Today I came to school very early. तू माझ्यासोबत येते का? Do you come with me? Do you come with me? Do you come with me?